नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 हे पर्व खूपच गाजलेलं आहे. त्यामधील प्रत्येक स्पर्धकाने प्रेक्षकांच्या मनात आपलं उंच स्थान निर्माण केलेलं आहे. या पर्वातील सर्वात गाजलेली व लोकप्रिय जोडी म्हणजे अरबाज आणि निक्की तांबोळी. बिग बॉस मराठी 5 संपल्यानंतर निक्की आणि अरबाजने नेहमीच एकमेकांसोबतचे वेळ घालवणे पसंत केले. तसेच मीडिया समोरही अनेकदा ते एकमेकांना आवडतात याची कबुली देखील त्यांनी दिली आणि ते लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा देखील सोशल मीडियावर सुरू झाली होती. बिग बॉसच्या घराबाहेर आल्यावरही ते नेहमीच एकत्र दिसत होते. त्यामुळे नक्कीच पुढे त्यांचे नाते लग्नापर्यंत जाईल अशी सर्वांनाच अपेक्षा होती. मात्र निक्कीने केलेल्या एका पोस्टमुळे आता सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. त्यामुळे निक्की आणि अरबाज या दोघांचं ब्रेकअप झालेलं आहे अशा चर्चा रंगल्या आहेत आणि हे नातं संपलंय का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण निक्कीने काही तासांपूर्वी एक स्टोरी शेअर केली, ज्यामुळे अरबाज आणि तिच्यामध्ये काही ठीक नसल्याचे समजत आहे. तिची स्टोरी पाहून त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. निक्कीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट रिपोस्ट केली होती. यामध्ये लिहिलं होतं की त्यांना एकटे सोडून द्या, कारण तुम्ही देत असलेल्या प्रेमासाठी ते अजूनही तयार नाहीत. निक्कीची ही पोस्ट पाहून त्यांच्यात काहीतरी बिनसलंय असं सर्व चाहत्यांना वाटू लागलं आहे. त्यामुळे निक्की आणि अरबाज यांचं ब्रेकअप झाल्याचं देखील बोललं जात आहे.